नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी.
अवकाळी पावसामुळे रब्बी मका तसेच कांदा रोपाचे नुकसान, कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत. नाशिकच्या येवला, सिन्नर, निफाड भागामध्ये रात्री आलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. लागवड केलेला कांदा तसेच कांदा रोपाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याने रब्बी मक्याला देखील या आलेल्या पावसाचा फटका बसला आहे.
मी येवला तालुक्यातील पारेगावचा शेतकरी जनार्दन लक्ष्मण कोराळे. मी पारंपरिक जे आपला कांदा उत्पादन तालुका आहे त्यातला शेतकरी आणि आमचा दरवर्षी 4 ते 5 एकर उन्हाळ कांदा हा लागवडीखाली असतो. आताही विकत बियाणे घेऊन 4 ते 5 हजार रुपये किलोचं बियाणे घेऊन टाकलं आणि ते आता लावायला आला असताना रात्री इतका मुसळधार पाऊस झाला, सर्व रोप आडवं पडून गेलं आणि ते आता लावणीयोग्य राहिलेलं नाही. तर आता हे एवढं नुकसान पेलण्याची शेतकऱ्याची तरी अजून एवढी मनस्थिती नाही आहे, कारण मागचे दोन दोन हप्ते रोपांचे नाश होऊन गेलेले आणि हे विकत घेऊन रोप टाकलं. तर याचा सरकारी पातळीवर याचा विचारून याचा पंचनामा झाला पाहिजे आणि जे थोडंफार रोप शिल्लक आहे त्याला तरी सरकारने शेतकऱ्याच्या मनाजोगा भाव द्यावा, अशीच माझी तुमच्याकडून सरकारकडे अपेक्षा आहे.